मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बिरबल काळा कसा झाला ही गोष्ट. बिरबलचा रंग सावळा होता. एक दिवस दरबारात माणसांची सुंदरता आणि कुरूपता यावर चर्चा चालू होती. बरेच लोक माणसाच्या कुरूपतेचे स्मरण करूनच हसायला लागले. त्याचवेळी बिरबलचे दरबारात आगमन झाले. त्याला बघून सर्व दरबारी जोरजोरात हसायला लागले. बिरबलला वाटत होते की दरबारातील दरबाऱ्यांचे अकस्मात हसण्याचे कारण त्यांना विचारावे, परंतु काही विचार करून तो गप्प राहिला. त्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. थोड्याच वेळात बिरबलला संधी मिळाली. तेव्हा त्याने अकबरला विचारले, महाराज, आपण सर्वजण हसतमुख का दिसत आहात? अकबर बोलला, लोकांच्या हसण्याचे कारण तुझी कुरूपता आहे. त्यांचे म्हणणे आहे की सर्व लोक गोरे आहेत, परंतु बिरबल काळा कसा झाला? बिरबल बोलला, मला खेद वाटतो की आत्तापर्यंत याचे कारण कोणालाही समजले नाही. बादशाह बोलला, सांगितल्याशिवाय लोकांना कसे समजणार? जर तुला कुरूपतेचे कारण माहीत असेल तर ते सर्वांना सांगून टाक व त्यांच्या मनातील भ्रम दूर कर. बिरबलने उत्तर दिले, महाराज, ज्या वेळेस परमेश्वराने सृष्टीच्या निर्माणाला सुरुवात केली तेव्हा सर्वात आधी त्याने झाडांची व वेलींची निर्मिती केली. इतके करून ही तो संतुष्ट झाला नाही. त्यानंतर थोडा वेळ आनंद उपभोगला व उत्तम जीवाच्या निर्मितीचा विचार करून त्याने मनुष्याची रचना केली. तेव्हा त्याने अति आनंदित होऊन मनुष्यांना सर्वप्रथम रूप, दुसरे धन, तिसरे बुद्धी आणि चौथे बल प्रदान केले. चारी गोष्टींना लांब लांब ठेवून सर्व मनुष्यांना आदेश दिला की या चारही गोष्टीमधून ज्याला जे पाहिजे ते आपल्या इच्छेनुसार घेऊन जाता येईल. या कामासाठी एक ठराविक वेळ ठरवून दिलेली होती. मी बुद्धी घेण्यात राहून गेलो. तेव्हा दुसऱ्या गोष्टी घ्यायला गेलो तेव्हा वेळ निघून गेलेली होती. त्यामुळे मी रिकाम्या हाती परतलो. मी फक्त बुद्धीच घेऊन गेलो आणि तुम्ही मात्र धन आणि रूप यांच्या लालचमध्ये होते. याच कारणामुळे मी कुरूप राहिलो. बिरबलचे हे उत्तर ऐकून बादशाह अकबर व दरबाऱ्यांची मने तुटली आणि नंतर त्या लोकांनी बिरबलची मजाक कधीच केली नाही.